जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्रशाला मुरुम येथे माजी दारूबंदी अधिकारी रमेश धनशेट्टी व माजी नगरसेवक अजित चौधरी यांच्या हस्ते प्रशालेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये हातभार लावावा या उद्देशाने 27 जुलै uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांना अनोखी भेट देण्यात आली. त्यासाठी रमेश धनशेट्टी व अजित चौधरी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला. प्रशालेतील सर्वच विद्यार्थ्यांना रजिस्टर, पेन भेट देण्यात आले. तसेच शिक्षण सप्ताहानिमित्त मान्यवरांच्या हस्ते प्रशालेच्या मैदानावर वृक्षारोपण करण्यात आले. शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने तर प्रमुख पाहुणे म्हणून रमेश धनशेट्टी, अजित चौधरी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चांदपाशा गौंडी, उपाध्यक्ष राजसप्पा दुर्गे, वाघमारे गुरुजी, राजू धनशेट्टी, जगदीश निंबर्गे हे होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना धनशेट्टी यांनी सांगितले की मुरुम शहरातील जिल्हा परिषद शाळेतील नावाजलेली शाळा म्हणून जिल्हा परिषद प्रशालेकडे पाहिले जाते. शाळेतील सर्व शिक्षक बांधवांनी विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्तेचे चांगले धडे दिले असल्याने दरवर्षी शाळेचा 100% निकाल लागतो, हे कौतुकास्पद आहे. यामुळे शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मोठ्या वह्या व पेन देऊन त्यांच्या शैक्षणिक वाटचालीस तसेच शिक्षकांच्या प्रयत्नांना आधार या हेतूने आम्ही हा सामाजिक उपक्रम शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करत आहोत. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयकुमार देशमाने यांनी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या व हा सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचे शाळेसाठी असलेली जाणीव तसेच त्यांनी केलेल्या मदतीबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण ठाकूर, प्रास्ताविक मधुकर ममाळे तर आभार शिवाजी कवळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील संतोष कडगंचे, हरिभाऊ माखणे, सुभाष फटकर, राजू पवार, बाळासाहेब कांबळे, संगीता माने, अनिशा फुकटे, निर्मला परीट यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.